अर्जुन, हे काय आहे? रक्षाबंधनाच्या दिवशी तू ही कसली साडी घेऊन आलास? तुझ्या बायकोच्या नादाला लागून तिचं ऐकून अशा फालतू साड्या आम्हा बहिणींसाठी घेऊन आलास? तू आम्हा चार बहिणींमध्ये सगळ्यात लहान. आम्ही तुला आमच्या मुलासारखं मानतो आणि तूच आमच्यासाठी अशा साड्या गिफ्ट म्हणून घेऊन आलास? अर्जुनची मोठी बहीण शोभा रागाने बोलत होती आणि बाकीच्या तिघी बहिणी तिच्या बाजूला उभं राहून तिच्या होकारात होकार भरत होत्या. बिचारा अर्जुन गप्प उभा राहून आपल्या बहिणीचा राग ओढवत होता, तर त्याची बायको प्रिया त्याच्या पाठीमागे शांतपणे उभी राहून हे सारं पाहत होती. रक्षाबंधनाच्या दिवशीही चारीही बहिणींनी अर्जुनला भर चौकात सुनावलं होतं. हे प्रिया सहन करत होती, पण मनातून तिला हे अजिबात आवडलं नव्हतं. अर्जुनच्या आई-वडिलांचं कुटुंब मध्यमवर्गीय होतं. घरात कोणी फार कमवणारा नव्हता. ना त्यांचा मोठा व्यवसाय होता, ना फारशी संपत्ती. फक्त दोन वेळचं अन्न मिळालं तरीही त्यांनी स्वाभिमानानं जगण्याचा प्रयत्न केला होता. अर्जुनचे वडील काही वर्षांपूर्वीच वारले होते. त्यानंतर आई शारदाताई सतत आजारी राहू लागल्या. औषधोपचाराचा खर्च वेगळाच भर बनला होता. अर्जुनलाही काही विशेष पगाराची नोकरी नव्हती. तो दहा ते पंधरा हजार पगाराची शिपायाची नोकरी करत होता. वरून मुलांचं शिक्षण, घरखर्च, आईच्या औषधाचा खर्च, रेशन, लाईट बिल, पाणी बिल सगळं काही त्या थोड्याशा पैशात भागवणं अशक्यप्राय झालं होतं. म्हणूनच प्रिया गावातल्या एका स्थानिक शाळेत सात हजार पगारावर नोकरी करत होती. त्यांच्या मिळून येणाऱ्या पगारातून कसंबसं घर चालवावं लागत होतं. शारदाताईंना मुलगा हवा होता, म्हणून चार मुली झाल्यावर अर्जुनचा जन्म झाला. नशीब असं की अर्जुनचे वडील त्यांच्या मृत्यूपूर्वी सर्व मुलींची लग्न करून गेले होते. म्हणून अर्जुनवर कोणाच्याच लग्नाचा भार नव्हता. पण फक्त लग्न म्हणजे जबाबदारी संपली असं नव्हे. लग्नानंतरही बहिणींचं माहेरी येणं, त्यांचं आदरातिथ्य करणं, रक्षाबंधन, भाऊबीज, वाढदिवस, लग्न, बारसं, जावळ अशा असंख्य कार्यक्रमांची रीतसर तयारी आणि देणं-घेणं याचं ओझं मात्र कायम त्याच्यावरच राहिलं. या सगळ्या गोष्टींमुळे अर्जुनला कधीच सावरायला वेळ मिळाला नाही. एखादी दुसऱ्या बहिणीचा खर्च तो सहज पेलला असता, पण चार बहिणींसाठी सारं करणं त्याच्यासाठी खूपच कठीण होतं. आणि त्याच्या बहिणीही अशा नव्हत्या की त्यांनी त्याची परिस्थिती समजून घ्यावी. त्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ दिसायचा. त्यांना अर्जुनकडून महागडं, चांगलं आणि वरचढ हवं असायचं.
सणासुदीच्या वेळी जेव्हा अर्जुन त्यांच्यासाठी एखादी साधी भेटवस्तू किंवा साडी घेऊन जात असे, तेव्हा त्या चौघी मिळून त्याला कमी लेखायला मागेपुढे पाहत नसत. अर्जुन, तू तुझ्या बायकोचं ऐकून अशा साड्या घेऊन येतोस. एकदा धुतली की बोतर होईल ती. तुझी लायकीच नाही. वर्षातून एकदा सण येतो आणि त्यातही तू तुझ्या बहिणींचं माहेरपण नीट करू शकत नाहीस. अर्जुन सगळ्यात लहान असल्यामुळे त्याच्यावर नेहमीच ओरडा होई. शारदाताई कित्येक वेळा आपल्या मुलींना समजावून सांगायचा प्रयत्न करत. अगं, अर्जुनला समजावून घ्या. बिचारा एकटाच सगळ्या घराची जबाबदारी उचलतोय. त्याच्या परिस्थितीचा विचार करा. त्यालाही स्वतःचं कुटुंब खर्च असतो आणि त्याचा पगारही फारसा नाही. मग तो कुठून तुमच्यासाठी एवढं सगळं करणार? पण त्या मुली अशा होत्या की ना भावाचं ऐकत ना आईचं. उलट आईला सुनवायच्या, आई, तू मुलाच्या प्रेमात आंधळी झाली आहेस. तुला तुझ्या मुलींची काहीच पर्वा नाही. आपल्या मुलींसमोर बिचाऱ्या शारदाताईंना काहीच बोलता येत नव्हतं. शब्दच गिळून गेले होते. आणि आज रक्षाबंधनाच्या दिवशीसुद्धा पुन्हा एकदा त्याच गोष्टीवरून घरात वाद झाला होता. सर्वात मोठी बहीण शोभा, ती तर नेहमीप्रमाणे अर्जुनवर खवळलेली. अगदी त्याच्या बायकोसमोरसुद्धा त्याला लहान मुलासारखं ओरडायची. तिला अजिबात जाण नव्हती की आता अर्जुन विवाहित आहे, त्याची बायको आहे, दोन मुलं आहेत. कमीत कमी त्यांच्यासमोर तरी थोडं आदरानं बोलावं. आजही जेव्हा अर्जुन चौघी बहिणींना रक्षाबंधनानिमित्त साड्या देत होता, तेव्हा सगळ्यात आधी शोभाच ओरडली. तिच्या पाठोपाठ बाकी तिघी बहिणी तिच्या हो मध्ये हो करत होत्या आणि बिचारी प्रिया गप्प उभी राहून हे सगळं नजरेसमोर बघत होती. आपल्या नवऱ्याचा असा अपमान तिच्या सहनशक्तीच्या पलीकडे होता. पण विवश होती, काही बोलू शकत नव्हती. तेवढ्यात अर्जुन म्हणाला, ताई, जर तुम्हाला मी आणलेल्या साड्या आवडल्या नसतील तर काही हरकत नाही. मी त्या परत देऊन येतो. आपल्या गावातल्या मिंचे काकाकडून घेऊन आलो होतो. तुम्ही चौघी जा, तुमच्या आवडीच्या साड्या निवडा आणि माझ्या नावावर उधारीत लिहून ठेवा. हळूहळू करून मी ती फेडीन. अर्जुनचं हे बोलणं ऐकताच चौघी बहिणी शांत झाल्या. त्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचं हास्य पसरलं. जेवण खाणं झाल्यावर आपल्या सासरी परत जाताना त्या चौघी मिंचे काकांच्या दुकानात गेल्या आणि आपापल्या आवडीच्या साड्या घेतल्या. कुणी दोन हजार, कुणी चार, कुणी पाच हजाराची तर कुणी एक हजाराची. एकदाही त्यांनी अर्जुनचा विचार केला नाही की महिन्याला केवळ दहा ते पंधरा हजार रुपये मिळवणारा त्यांचा भाऊ हे सगळं कसं निभावेल. जेव्हा अर्जुन त्या मूळच्या चार साड्या परत देण्यासाठी दुकानात गेला, तेव्हा मिंचे काकांनी बिल पुढे दिलं. बिल पाहताच अर्जुनच्या डोळ्यासमोर अंधार आला. काळीज धस्स झालं. फक्त पुरुष आहे म्हणून डोळ्यातलं पाणी रोखू शकला. साड्या परत करून तो थकलेल्या चेहऱ्याने घरी आला. शारदाताईंच्या शेजारी बसून म्हणाला, आई, माझ्या या चौघी बहिणींना समजावणं आता अशक्य आहे. यांना माझी कसलीच काळजी नाही. तेवढ्यात प्रिया तिथे आली. अर्जुन म्हणाला, आई, तुला माहीत आहे का? चौघींनी मिळून मिणचे काकांकडून बारा हजार रुपयांच्या साड्या घेतल्या आहेत. एकदाही विचार केला नाही की एवढे पैसे मी कसे फेडणार? हे ऐकताच शारदाताईंच्या डोळ्यात अश्रू आले. त्या हळू आवाजात म्हणाल्या. नशीबच फुटकं आहे माझं. चार मुली जन्माला घातल्या आणि एकीनेही भावाच्या परिस्थितीचा विचार केला नाही. काही बोलावं तर उलट डोक्यावर बसतात. आता मी काय करावं? काहीही झालं तरी दुकानदाराचे पैसे तर द्यावेच लागतील. प्रियाला जेव्हा हे सगळं समजलं तेव्हा तिच्या मनात राग, दुःख आणि लाज यांचा कल्लोळ उठला. तिच्या चार नणंदांनी असा घाणेरडा व्यवहार केला, तोही मुद्दामहून. पण आता काहीही करता येणं शक्य नव्हतं. कसाबसा अर्जुन आणि प्रियाने दर महिन्याला चार चार हजार जमा करून चार महिन्यांत सगळं कर्ज फेडलं. पण या काळातही कधी ना कधी त्यांना साड्या घ्याव्याच लागल्या. मुलांच्या वाढदिवसाला कपडे. चार बहिणींची दोन दोन मुलं म्हणजे आठ मुलांसाठी कपड्यांचा खर्च. कसं एक वर्ष सरलं कळलंच नाही आणि पुन्हा रक्षाबंधन अवघ्या पंधरा दिवसांवर येऊन ठेपला. तेवढ्यात पुन्हा एक एक करत चौघी बहिणींचे फोन यायला सुरुवात झाली आणि सगळ्यांची भाषा अगदी शोभासारखीच होती. शोभा म्हणाली, अर्जुन, रक्षाबंधनाला तू साड्या घेऊन येऊ नकोस. आम्ही स्वतः आमच्या आवडीच्या साड्या घेऊ. तू फक्त पैसे दे. हे ऐकून अर्जुन थरथरला. तो तडक शारदाताईंकडे गेला आणि म्हणाला, आई, यावेळी पण शोभाताई म्हणाली की ती स्वतः साडी पसंत करणार. आई, हे असंच चालू राहिलं तर मी एक दिवस पूर्णपणे बुडून जाईन. महागाई वाढते, मुलांची फी दरवर्षी वाढते, घर खर्च वेगळाच. आई, एकदा तरी तू त्या चौघींना समजावून सांग. शारदाताईंनाही आपल्या मुलींचं वागणं अजिबात पसंत नव्हतं. बराच वेळ विचार केल्यानंतर त्यांनी प्रियाकडं पाहिलं आणि शांतपणे म्हणाल्या, हे बघ सूनबाई, मी त्या चौघींची आई आहे. मी जास्त काही बोलले तर त्यांना वाईट वाटेल आणि अर्जुनही फारसं काही बोलू शकत नाही. तू अर्जुनची बायको आहेस. आता हे घर तुझं आहे, हा संसार तुझा आहे. तुलाच तुझ्या हिशोबाने घर चालवावं लागतं. त्यामुळे घर खर्च कसा सांभाळायचा तेही तुलाच पाहावं लागेल. आम्ही काही बोललो तर त्या चौघी लगेच भांडायला उठतात, रडतात, नखरे करतात, घर डोक्यावर घेतात. पण एकदा का तूच जबाबदारी घेतलीस तर त्या काहीही करू शकणार नाहीत. आपल्या सासूबाईंचं बोलणं ऐकून क्षणभर विचार करून प्रिया म्हणाली, ठीक आहे आई, जर तुम्ही म्हणत असाल तर मी प्रयत्न नक्कीच करेन. तुम्ही काळजी करू नका. त्याच रात्री रक्षाबंधनाच्या आदल्या दिवशी प्रिया वेळ काढून मिणचे काकांच्या दुकानात गेली. घराच्या परिस्थितीबद्दल सांगून तिनं स्पष्ट सांगितलं, काका, उद्या माझ्या चारीही नणदा साड्या घ्यायला येतील. तेव्हा कृपया त्यांना पाचशे ते जास्तीत जास्त बाराशे रुपयांच्या साड्याच दाखवा.
यापेक्षा महागड्या साड्या अजिबात दाखवू नका. आणि जर त्यांनी महागड्या साड्या मागितल्या तर त्यांना स्पष्ट सांगा, एवढ्या किमतीच्या साड्या उधारीवर मिळणार नाहीत. रोख पैसे दिले तरच साड्या. मिणचे काका गावचेच असल्यामुळे सगळ्यांना चांगलं ओळखत होते. त्यांनी प्रियाचं बोलणं लक्षात ठेवलं. दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनाच्या दिवशी जेव्हा अर्जुनच्या सर्व बहिणी राखी बांधून खाऊन-पिऊन निघाल्या, तेव्हा म्हणाल्या, अर्जुन, आम्ही थेट मिणचे काकांकडे जात आहोत साड्या घ्यायला. तुझ्या नावावर बिल लिहायला सांगतो, लक्षात ठेव. अर्जुननं हळूच मान डोलावली. त्या चौघी मिणचे काकांच्या दुकानात गेल्या आणि पुन्हा महागड्या साड्याच मागायला लागल्या. शोभा म्हणाली, काका, गेल्या वर्षी जशा साड्या घेतल्या होत्या तशाच दाखवा. एवढ्या हलक्या साड्या आम्ही कशा नेसायच्या? किमान दोन-तीन हजारांच्या साड्या दाखवा. तेव्हा मिणचे काका म्हणाले, शोभा, जर उधारीवर साड्या घ्यायच्या असतील तर मी फक्त पाचशे ते हजार रुपयांच्या साड्याच दाखवू शकतो. यापेक्षा महाग साड्या घ्यायच्या असतील तर रोख रक्कम लागेल. दुकानाचे नियम बदलले आहेत. हे ऐकून शोभा संतापली. काका, तुम्ही अर्जुनला ओळखता. तो सगळे पैसे देईल. तुम्ही साड्या दाखवा. मिणचे काका थेट म्हणाले, नाही शोभा, आधी अर्जुन मला फोन करून सांगेल की तो पैसे देईल, तेव्हाच मी साड्या दाखवेन. शोभानं तात्काळ अर्जुनला फोन लावला, पण दुसऱ्या बाजूला प्रियानं फोन उचलला. प्रिया, अर्जुन कुठे आहे? मिणचे काका आम्हाला आमच्या आवडीच्या साड्या दाखवत नाहीत. त्यांना लगेच पैसे हवेत. तू त्यांना सांग की पैसे दिले जातील. प्रिया शांतपणे म्हणाली, शोभाताई, आम्ही आधीच मिणचे काकांशी बोललो आहोत. आमच्या परिस्थितीनुसार जेवढं शक्य आहे तेवढ्याच किमतीच्या साड्या दाखवायला सांगितलं आहे. तुम्हाला साड्या हव्या असतील तर त्या घ्या, नाहीतर तुमच्याकडून काही अतिरिक्त पैसे घालून हव्या तशा साड्या घ्या. पण आम्ही त्या किमतीपेक्षा महाग साड्या उधारीवर घेऊ शकत नाही. प्रियाचं बोलणं ऐकून शोभा संतापून ओरडली, प्रिया, तू हे काय बोलत आहेस? रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणींना अशा तऱ्हेचं बोलणं शोभतं का? आम्ही एवढ्या दूरवरून हे ऐकायला येतो का? प्रिया शांत पण ठाम स्वरात उत्तरली, ताई, तुम्ही दहा ते पंधरा रुपयांची राखी घेऊन येता. दोनशे ते अडीचशे रुपयांचा मिठाईचा बॉक्स देता. म्हणजे तुमचं तिकीट धरून सगळा खर्च तीनशे ते साडेतीनशे रुपये. आणि त्याच्या बदल्यात तुम्ही दरवर्षी दहा ते बारा हजारांचं बिल करत जाता. हे सगळं माहीत असूनही तुम्ही आमच्या ओढगस्तीची कीव करत नाही. खरंच तुम्ही भाऊ म्हणून अर्जुनला प्रेमाने भेटायला यायचं ठरवलं असतं तर आम्ही दिलेल्या साड्यांचंही तुम्हाला समाधान झालं असतं. आणि अजून एक गोष्ट, हे आता तुमचं माहेर राहिलेलं नाही. हे तुमच्या दादा-वहिनीचं घर आहे. प्रेमाने याल गेलात तर नातं टिकेल, नाहीतर माफ करा, आमच्याही जबाबदाऱ्या आहेत. आमच्याही मुलांचे खर्च असतात. आमचा तुम्हाला लांबूनच रामराम. इतकं बोलून प्रियाने फोन कट केला. प्रियाच्या कडक बोलण्याने शोभा सुन्न झाली. मोठी असूनही तिचं तोंड बंद झालं.
हळूच ती आपल्या बहिणींना म्हणाली, चला आपण आपल्या सासरी जाऊ. आपल्याला साड्या नकोत. त्या साड्या न घेताच निघून गेल्या. दुसऱ्या बाजूला प्रिया फोन ठेवून सासूबाईंकडे पाहत होती. शारदाताईंच्या चेहऱ्यावर हलकंसं दुःख होतं. पण त्यांनी सांगितलं, काही हरकत नाही प्रिया. जर माझ्या मुलींनी आपल्या भावाची परिस्थिती समजून घेतली असती तर असं काही घडलं नसतं. मला त्यांच्याशी असं कठोर वागावं लागलं नसतं. आज त्या नाराज झाल्या असतील, पण उद्या त्यांना समजेल आणि नाही समजलं तरी आपण काय करणार? प्रत्येकाने आपापला संसार बघावा लागतो. रक्षाबंधन हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचा असतो, लुबाडण्याचा नाही. जा बाळा, तुझं काम बघ. जास्त विचार करू नकोस. प्रिया तिच्या कामाला लागली. वाईट तिलाही वाटत होतं, पण मनात समाधान होतं की जरी तिच्या नणंदांनी तिची परिस्थिती समजून घेतली नाही तरी तिच्या सासूबाईंनी मात्र तिच्या मजबुरीची जाणीव ठेवली होती. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.